thejanshaktinews, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
भिलवडीत मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाचा शुभारंभ उत्साहात संपन्न. पलूस तालुक्यातील भिलवडी येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाचा शुभारंभ मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान राबविण्याबाबत चर्चा करण्यासाठी भिलवडी ग्रामपंचायतच्या वतीने आज बुधवार दिनांक 17 सप्टेंबर रोजी ग्रामपंचायत कार्यालयाजवळ विशेष ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या विशेष ग्रामसभेत गावातील ग्रामस्थांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला, ज्यामध्ये विशेषतः महिला आणि विद्यार्थ्यांची उपस्थिती लक्षणीय होती. या ग्रामसभेत मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान समस्त गावकऱ्यांनी एकत्र येऊन ताकदीनं राबविण्याचा संकल्प करण्यात आला. सशक्त पंचायत समृद्ध Maharashtra हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून राज्य शासनाच्या वतीने ग्रामविकास व पंचायत राज विभागामार्फत सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री पंचायत राज अभियानाचे राज्यस्तरीय उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. हा कार्यक्रम छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील किनगाव येथे आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण ग्रामसभेत दाखवण्यात आलंय. या अभियानाच्या माध्यमातून गावाच्या सर्वांगीण विकासाला गती मिळेल, असे मत पलूस पंचायत समितीचे विस्तार अधिकारी दिनेश खाडे यांनी व्यक्त करून गावातील प्रत्येक नागरिकांनी या अभियानात सक्रिय सहभाग घ्यावा असे आवाहन केले. माध्यमांशी बोलताना विस्तार अधिकारी खाडे काय म्हणाले ते पहा.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान या अभियानाचा शुभारंभ आज भिलवडी गावामध्ये दिनांक 17 सप्टेंबर 2025च्या ग्रामसभेमधनं करण्यात आले आहे. आज या ठिकाणी या ग्रामसभेस सरपंच असतील, उपसरपंच असतील, ग्रामपंचायतचे सर्व सन्मान्य सदस्य असतील, त्याचबरोबर गावातील सर्व प्रमुख सर्व पक्षांचे नेते मंडळी असतील, नेतेगण असतील, त्याचबरोबर या ग्रामसभेस महिला भगिनी आमच्या फार मोठ्या प्रमाणात होत्या, आमच्या सर्व शासकीय अधिकारी होते, त्याचबरोबर सर्व तरुण कार्यकर्ते होते. साधारणतः 400-500 लोकांनी यामध्ये सहभाग घेतला आणि या अभियानाचं महत्त्व माननीय मुख्यमंत्री साहेब आणि माननीय ग्रामविकास मंत्री साहेब यांच्या लाईव्ह कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्व जनतेला सांगितलं. आणि आम्ही पण ह्या ग्राम अभियानाच्या माध्यमातून आपल्याला 17 ऑक्टोबर ते 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबरपर्यंत जी आपल्याला 100 गुणांची प्रश्नपत्रिका दिली आणि त्याच्यामध्ये ज्या काही योजना आहेत त्या योजना कशा प्रकारे राबवायच्या आहेत आणि याच्यामध्ये लोकांच्या जबाबदारी, कर्तव्य आणि हक्क यांची जाणीव करून आम्ही दिलेले आहे. आणि या अभियानाला सर्व भिलवडीकर याच्यामध्ये प्रतिसाद देतील आणि भविष्यात आत्ताच सर्व ग्रामसभेमध्ये भिलवडीकरांनी निर्धार केलेला आहे का राज्याचं बक्षीस हे भिलवडीला कशा प्रकारचे मिळेल आणि त्याच्यासाठी आमचं जे ग्रामस्थांचा काय सहभाग आहे तो निश्चितपणाने आम्ही नोंदवू आणि हे अभियान यशस्वी करू असा निर्धार केलेला आहे. मी या माध्यमातून प्रशासनाच्या वतीनं सर्व भिलवडीकरांना आवाहन करतो की या अभियानामध्ये आपण सहभागी व्हा आणि जे आपले हक्क आहे, ज्या योजना त्या लोकांच्या तळागाळापर्यंत पोहोचवा आणि त्याचा लाभ सर्व गरजू लोकांना मिळवून द्या आणि एक सुजलाम सुफलाम ग्रामपंचायत का महात्मा गांधीच्या स्वप्नातलं जे गाव होतं ते गाव आपण सर्वांनी मिळून निर्माण करूया असा संकल्प केलेला आहे, असं आवाहन करतो. पुन्हा आपलं सर्वांचं धन्यवाद मानतो.